आपण जिथे राहतो ना, आपली घरं, गावं, शहरं, या सगळ्याचा पर्यावरणावर काय परिणाम होत असेल, कधी विचार केलाय? चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण नेमकं याच गोष्टीचा शोध घेऊया. पाहूया आपल्या वसाहतींमुळे नेमक्या कोणत्या पर्यावरणीय समस्या उभ्या राहतात. अच्छा, पण मुळात हा प्रश्न पडतो की नाही की ही शहरं आणि खेडी अस्तित्वात आलीच कशी? म्हणजे लोकांना एकत्र येऊन राहण्याची गरज का वाटली असेल? याचं उत्तर तसं खूप सोपं आहे. सुरक्षितता आणि एक चांगलं सुसंस्कृत आयुष्य ह्याच एका मूलभूत गरजेतून वसाहतींचा जन्म झाला.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी वसाहत म्हणजे नक्की काय हे समजून घेऊ. मग बघूया की शहरीकरणामुळे पर्यावरणाला काय किंमत मोजावी लागते. त्यानंतर शहरांमधल्या जमिनीच्या, पाण्याच्या, प्रदूषणाच्या आणि ऊर्जेच्या समस्यांवर नजर टाकू. या सगळ्याचा आपल्या आर्थिक आणि सामाजिक आयुष्यावर काय परिणाम होतो हे पाहून शेवटी यावर उपाय काय, म्हणजे शाश्वत विकासाचा मार्ग कोणता यावर बोलूया.
तर मग वसाहत म्हणजे फक्त घरांचा एक गठ्ठा नाही, तो आपल्या सुरक्षित आणि एका चांगल्या आयुष्याचा पाया आहे. पण विचार करा, जसजसा हा पाया मोठा होत जातो, म्हणजे आपली शहरं वाढत जातात, तसतशी आव्हानं सुद्धा मोठी होत जातात आणि याचा थेट फटका बसतो तो पर्यावरणाला. सोप्या भाषेत सांगायचं तर वसाहत म्हणजे काय, तर एक अशी जागा जिथे लोक एकत्र राहतात. यातूनच मग हळूहळू समुदाय, गावं आणि मग मोठी शहरं तयार होतात. आणि या सगळ्यामागे एकच उद्देश असतो, एक सुरक्षित आणि आनंदी आयुष्य जगता यावं. इथे बघा, वसाहतींचा आकार कसा वाढत जातो ते किती स्पष्ट दिसतंय. अगदी 50पेक्षा कमी लोकांच्या वाडीपासून ते 10 लाखाहून जास्त लोकांच्या महानगरापर्यंत. पण इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे जसजशी लोकसंख्या वाढते ना, तसतशा त्यांच्या गरजा आणि त्यातून उभ्या राहणाऱ्या समस्याही तितक्याच अवाढव्य होत जातात.
चला आता येऊया आपल्या मुख्य मुद्द्यावर. बघा, प्रत्येक वसाहतीचा पर्यावरणावर परिणाम होतोच हे तर खरंय, पण शहरांमध्ये ह्याच समस्या खूप जास्त गंभीर आणि तीव्र बनतात.
हा फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहेत तुलनेनं स्वच्छ असलेले ग्रामीण भाग आणि दुसऱ्या बाजूला आहेत शहरं, जिथे पर्यावरणीय समस्यांची तीव्रता प्रचंड वाढलेली आहे. आणि याच गंभीर समस्यांबद्दल आपण आता सविस्तर बोलणार आहोत. तर मग शहरांमुळेच सगळ्यात आधी कशावर परिणाम होतो? जमीन आणि पाणी. विचार करा, शहरं ज्या जमिनीवर उभी आहेत आणि ज्या पाण्यावर जगतात त्यावरच त्यांचा किती खोलवर परिणाम होत असेल. हे बघा, शहरांचा विस्तार होतो म्हणजे काय होतं? सुपीक शेतजमिनी गिळंकृत केल्या जातात. पर्यावरणाचा तोल सांभाळणारी जंगलं, गवताळ कुरणं आणि पाणथळीच्या जागा या सगळ्याचा अक्षरशः नाश होतो. यामुळे होतं काय की वन्यजीवांचे नैसर्गिक अधिवास तुटतात, त्यांची घरं मोडतात आणि शहरांमधून जाणारे रस्ते तर त्यांच्यासाठी मृत्यूचे सापळेच बनतात. एवढंच नाही तर जमिनीचा कसही कमी होत जातो.
आणि हा जो मुद्दा आहे ना, अधिवासांचं विभाजन, तो खूपच गंभीर आहे. जरा कल्पना करा, शहराच्या मधून एक मोठा हायवे किंवा रेल्वे लाईन जाते आणि प्राण्यांचे जे नैसर्गिक मार्ग असतात ते कायमचे बंद होतात. मग त्यांना अन्न, पाणी शोधणंही मुश्किल होऊन बसतं आणि त्यांचं अस्तित्वच धोक्यात येतं.
आता वळूया पाण्याशी संबंधित समस्यांकडे. शहरांमध्ये काय होतं? पाणी जमिनीत मुरतच नाही, ते वेगाने वाहून जातं. मग जे काही पृष्ठभागावरचं किंवा जमिनीखालचं पाणी आहे ते प्रदूषित होतं, भूजल पातळी खाली जाते आणि मग काय, थोडा जरी पाऊस पडला तरी पूर येतो. त्यात भर म्हणजे सांडपाणी व्यवस्थापनाचा अभाव. ही तर एक मोठीच डोकेदुखी आहे.
याचं सगळ्यात मोठं कारण आहे शहरांमधलं कॉन्क्रीटचं जंगल. सगळीकडे रस्ते, फुटपाथ, इमारती यामुळे पावसाच्या पाण्याला जमिनीत शिरायला जागाच मिळत नाही. मग हे सगळं पाणी थेट गटारांमध्ये जातं आणि नदी नाले तुंबून शहरात पूर येतो. हे आपण सगळ्यांनीच अनुभवले आहे.
जमीन आणि पाणी झालं. आता बघूया प्रदूषण आणि ऊर्जेचं काय होतं ते. साहजिक आहे, जिथे इतके लोक एकत्र राहतात तिथे प्रदूषण आणि ऊर्जेचा वापर प्रचंड प्रमाणात होतो आणि यातूनच नव्या समस्या डोकं वर काढतात.
शहरांमध्ये रोजच्या रोज कचऱ्याचे डोंगर उभे राहतात. पण या कचऱ्याचं करायचं काय याचे व्यवस्थापनच नसतं. रस्त्यांवरची ट्रॅफिक नुसता गाड्यांचा आवाजच नाही, तर हवेचा दर्जासुद्धा बिघडवून टाकते. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय, तर निसर्गाचा मूळ समतोलच ढासळतो.
शहरं म्हणजे जणू काही ऊर्जा खाणारी राक्षसच आहेत. या ऊर्जेच्या प्रचंड वापरामुळे काय होतं? वायू प्रदूषण वाढतं. यातून हरितगृह वायू वातावरणात सोडले जातात, जे थेट जागतिक तापमानवाढीला आमंत्रण देतात आणि याचा धोका ओझोनच्या थरालासुद्धा पोचतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जागतिक तापमानवाढीला वेग देणारी प्रमुख केंद्र ती म्हणजे आपली शहरच आहेत. म्हणजे बघा, आपल्या शहरांमधला ऊर्जेचा वापर थेट संपूर्ण जगाच्या हवामानावर परिणाम करतोय.
पण ह्या सगळ्या पर्यावरणीय समस्यांचा परिणाम फक्त निसर्गावरच होतो असं नाही, तो आपल्यावर, आपल्या अर्थव्यवस्थेवर आणि आपल्या समाजावरही होतो. आपल्याला याची काय किंमत मोजावी लागते? चला ते पाहूया.
बघा, जेव्हा पर्यावरणाची हानी होते तेव्हा सरकारला त्यावर खर्च करावा लागतो. हा पैसा कुठून येतो? आपल्या खिशातून. म्हणजे करांमध्ये वाढ होते. प्रदूषणामुळे व्यवसायांवर वाईट परिणाम होतो, मंदी येते, मग बेरोजगारी वाढते आणि यातूनच शहरांमधली गरिबी आणि झोपडपट्ट्यांची समस्या आणखीनच बिकट होत जाते. हे सगळं एक दुष्टचक्र आहे.
ठीक आहे, इतक्या सगळ्या समस्या बघितल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की यातून बाहेर पडायचा मार्ग तरी काय आहे? तर यावर एक उत्तर आहे, शाश्वत विकास. हा एक असा मार्ग आहे जो आपल्याला एका खऱ्या अर्थाने निरोगी भविष्याकडे घेऊन जाऊ शकतो.
या सगळ्या विश्लेषणाचा निष्कर्ष अगदी सरळ आहे. विकास तर हवाच, तो आपल्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. पण जेव्हा हाच विकास अनियंत्रित होतो, तेव्हा तो समस्या निर्माण करतो. म्हणून विकासावर नियंत्रण आणि त्याला योग्य दिशा देणं हे खूप महत्वाचं आहे. मग ही योग्य दिशा कोणती? तर त्यासाठी हे चार मुद्दे महत्वाचे आहेत. पहिलं, शाश्वत विकास. म्हणजे असा विकास जो आजच्या गरजा तर भागवेलच, पण आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा साधनसंपत्ती शिल्लक ठेवेल. दुसरं, ग्रीन टेक्नॉलॉजीचा वापर. तिसरं, शहरांचं योग्य प्लॅनिंग. आणि चौथं, पर्यावरणपूरक गोष्टींना प्रोत्साहन देणं. ह्याच मार्गावरून चालून आपण आपली शहरं आणि खेडी दोन्ही सुरक्षित आणि आरोग्यदायी बनवू शकतो. आणि जाता जाता हा एक महत्वाचा प्रश्न. आपलं भविष्य खरोखरच निरोगी आणि सुरक्षित करायचं असेल, तर या बदलाची सुरुवात नक्की कुठून व्हायला हवी? शहरांपासून, जिथे समस्यांनी रौद्र रूप धारण केले आहे, की गावांना वाचवून, जिथे अजूनही निसर्ग थोडाफार शिल्लक आहे?